नमस्कार महाराज, हे नेटल म्हणून प्रोडक्ट आज आपण महाराष्ट्रामधून खंडवाला पाठवतोय, मध्य प्रदेश. मध्य प्रदेशला कुठे जात आहे हे? गजेंद्र सिंह झाला. आता हे प्रोडक्टमध्ये, हे प्रोडक्ट एवढ्या दूर जाण्यामध्ये आपलं एक खूप मोठं योगदान आहे असं नाही. हे आपले ते BT गोरे साहेब आहेत, ते डाईम कन्सल्टिंग करतात आणि तिथे हे प्रोडक्ट रिकमेंड केलं जातं. हे खूप प्रमाणात त्यांचं डाईम आहे 15-20 एकर आणि खतांचं पाणी करून, म्हणजे DAP 10-26, urea, पोटॅशचं पाणी करून त्यांना द्यायला सोपं होईल यासाठी हे प्रोडक्ट त्यांनी मागवलेलं आहे. पण याची खासियत मी अजून एकदा सांगतो, जिथे इथे रिकमेंड आहे, ह्याचं काम नुसतं खतांचं पाणी करणं नाही आहे महाराज, एक समान पसरवणं. म्हणजे तुम्ही जर याच्या औषधामध्ये टाकत असाल, कुठल्याही औषधामध्ये, कुठल्याही केमिकलसोबत आपण जे फवारतो, जे कीटकनाशक असतील, जे बुरशीनाशक असतील किंवा आपले तणनाशक, तर एक समान पानांवर पसरवण्याचं काम करतं. अजून सगळ्यात महत्त्वाचं काम जे आहे, जे इथे मेन्शन आहे, तुमच्याकडे बॉटल आली, तुम्ही वाचू शकतात, ते म्हणजे हे काम काय करतं महाराज, औषध जे आहे आपण टाकल्यानंतर खाली बसून जातं, त्याला स्वतःचं मास असतं, वजन असतं. तर हे प्रत्येक बूंदमध्ये, प्रत्येक पाण्याच्या थेंबमध्ये ते औषध समान कसं राहील याची काळजी हे 100% घेतं महाराज. अजून पुढचा प्रश्न, बरेच जण म्हणतात हे फॉस्फोरिक ॲसिडनेही ते 10-26 DAPचं पाणी करता येतं. हे पूर्ण ऑर्गॅनिक आहे महाराज. हे बघा, इथे लिहिलेलं आहे, तुम्हाला वाचता येईल तर जवळ घ्या बरं कसं. नेटल हे APOE free, निसर्गास अनुरूप काम करणारे प्रमाणित कंपनीचे उत्पादन असून हे खत, कीटकनाशक, बुरशीनाशक, तणनाशक यास पाण्याचा संपूर्ण विरघळण्यास मदत करते व द्रावण एक संघ बनवते. म्हणजे महाराज, हे पूर्णपणे ऑर्गॅनिक आहे, कुठलं केमिकल याच्यामध्ये नाही. तुम्ही याला 100 ml पासून तर 5 लिटरपर्यंत मागवू शकतात. जय हिंद, जय महाराष्ट्र.